Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
महिला उपसरपंच स्वाती शिंगाडे यांच्या वतीने गणेशवाडी येथे टँकरने पाणी पुरवठा. खटाव तालुक्यातील अनेक गावांमध्ये सद्यस्थितीत मागील दोन महिन्यांपासून तीव्र पाणी टंचाई असून शासनाच्या प्रयत्नातून देण्यात येणारे पाण्याचे टँकर कमी पडत आहेत. काही ठिकाणी शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठानच्या वतीने पाण्याचे टँकर सुरू आहेत. गणेशवाडीमध्ये पाण्याची तीव्र टंचाई असून अशा परिस्थितीत कुणाची वाट बघण्यापेक्षा गावच्या हिताला प्राधान्य देत उपसरपंच स्वाती रमेश शिंगाडे यांनी स्वखर्चाने दोन पाण्याचे टँकर मागवले. एवढंच नव्हे तर यापुढे पाण्याची गरज लागल्यास त्वरित फोन करा, लगेच टँकर मागवू असे आवाहनही स्वाती शिंगाडे यांनी ग्रामस्थांना केलंय. खरं तर ज्या गावानं गावहितासाठी आपल्या कर्तृत्वावर विश्वास ठेवून आपल्याला निवडून देऊन या पदावर बसवलंय, याची जाणीव ठेवून अडचणीच्या वेळी मदतीला धावून येणं महत्त्वाचं असतं. महिला सरपंच स्वाती शिंगाडे यांच्या या जनहिताच्या कामाचं सर्वत्र कौतुक होतंय. डॉक्टर विनोद खडे, लोकराष्ट्र.